नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत दुर्गा टेकडीला आणि माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत. पाचवी ते नववीपर्यंत त्या मुली आहेत आणि काही पुढे आहेत. आता आपण असं बघितलं असेल की आपल्याकडे सगळ्यांनी आपण हायराईज बिल्डिंगमध्ये राहतो आणि पहिल्या माळ्यावर सुद्धा आपण लिफ्टचा वापर करतो. कदाचित लिफ्ट नसती तर आपल्याला आयुष्यात कुठलीच लिफ्ट मिळणार नाही अशी परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे. मग ह्या मुलांचं वय जसं वय वाढतंय त्या वयाच्या पेक्षा कितीतरी पटीमध्ये वजन वाढतंय, डिप्रेशन वाढतंय, तणाव वाढतोय. आईबाप उठले की म्हणजे गोदडीतून बाजूला केले की सांगतात अभ्यास कर आणि गोदडीत झोपेसपर्यंत त्याला सांगतात अभ्यास कर. त्याच्यामुळे ही सगळी पोरं कंटाळली की एक तर अभ्यास नाही तर आईबाप, ह्यापैकी काय चॉईस करायची. <laughs> एवढं आईबापांनी त्यांना हँग केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मुलं सतत तणावाखाली येऊन मग ते काही चुकीचे निर्णय घेतात. त्याला पर्याय म्हणून असं पालकांनी आपल्या मुलांना दर शनिवार रविवारी कुठेतरी फिरायला नेलं पाहिजे. आता पालकांना बऱ्याचशा वेळ मिळत नाही, त्यांची अडचण आहे, ती पण आम्ही सॉल्व्ह करणार आहे. आम्ही जानेवारीपासून दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी वेगवेगळ्या किल्ल्यांवरती सहली आयोजित करणार आहोत. त्याच्यामुळे मुलांना दर महिन्याला वेगळा किल्ला पाहता येईल आणि तो किल्ला पाहत असताना दर महिन्याला वेगळा म्हणजे 12 महिन्यामध्ये 12 किल्ले त्यांना पाहता येतील, 5 वर्षामध्ये 60 किल्ले पाहता येतील आणि 30 वर्षामध्ये त्यांना 360 किल्ले पाहता येतील. म्हणजे काय होईल माहिती आहे का, आता ह्या मुलींचं वय समजा 10-15 असेल, 15 वर्षाच्या ह्या मुलींना आत्ता सुरू केलं तर 45व्या वर्षी डेफिनेटली शिवाजी महाराजांचे सर्व किल्ले या मुलांनी पाहिलेले असतील आणि तो एक वर्ल्ड रेकॉर्ड होईल. आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातील 90% लोकांनी आयुष्यात एकही किल्ला बघितलेला नाही. पण फक्त असं छाताड बाहेर काढायचं आणि सांगायचं मला शिवाजी महाराजांचा लय अभिमान आहे, तू एक तरी किल्ला बघितलाय का, तुला शिवाजी महाराजांचा काय अभिमान आहे का? पण हरकत नाही, नाही बघितला, पण आता ती संधी आपण निर्माण करून देतोय आणि आपण या मुलांना हे किल्ले दाखवू. सोबतच त्या किल्ल्याचा इतिहास काय, कधी बांधला, कोणी बांधला, कशासाठी बांधला हे सगळं सांगू. तिथं शिवकालीन खेळ ठेवणार आहे, तिथं मर्दानी खेळ असतील, पवाडे असतील, किल्ल्याचा इतिहास सांगू. शिवाय परदेशामध्ये कोणकोणत्या संधी येतं नोकरीच्या, उद्योगाच्या ते सांगू आणि महाराष्ट्रामध्ये काय काय व्यवसाय उद्योग करता येतील त्यासाठी त्यांना लागणारं भांडवल कसं उभं करायचं, टेक्नॉलॉजी कशी गोळा करायची, माणसं कशी गोळा करायची, एरिया कसा निवडायचा, हे सगळं आम्ही त्यांना हे करून किल्ल्यावर नेता नेता त्यांनी स्वतःच्या आयुष्याचा किल्ला कसा उभा करायचा हे आम्ही त्यांना त्यातून शिकवणार आहे. याचे फायदे काय होतील तर या मुलांना फिजिकल फिटनेस राहील, मेंटल फिटनेस राहील. जसं शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप कमी वयामध्ये सगळं यश मिळवलेलं आहे, तसं हे यश या मुलांच्या पण वाट्याला आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्यांना शनिवारी संध्याकाळी किल्ल्याच्या पायथ्याला आम्ही बोलवणार. संध्याकाळ जी आहे ती किल्ल्याच्या पायथ्याला होणार. त्याच्यामध्ये आपण सनसेट ॲट the village, त्यांना ग्रामीण भागातील जीवन पाहायला मिळेल. त्यांना धार कशी काढतात, गुरांचा गोठा कसा असतो, खळं कसं असतं, शेत कसं असतं, तिथले तलाव कसे असतात किंवा झरे कसे असतात किंवा ओढे कसे असतात. कारण शहरामध्ये फक्त त्यांनी नाले बघितलेत आणि गटर बघितलेत, त्यांनी ओढे बघितलेले नाहीत आणि नद्या सुद्धा बघितलेल्या नाहीत. आता सिटीमध्ये ज्या जाहिराती होतात ना, रिव्हर व्ह्यू बिल्डिंग, ॲक्च्युली ती गटार व्ह्यू बिल्डिंग असते. ते रिव्हर व्ह्यू फक्त नावाला असतंय, पण सगळं पाणी म्हणजे निळं पाणी नसतंय, काळं कुट्ट पाणी असतंय. त्याच्यामध्ये माणसांपेक्षा जास्त मच्छर असत आहेत आणि जेवढ्याला जो फ्लॅट घेतला त्याच्यापेक्षा जास्त पैसे तर डेंग्यू, मलेरिया ह्याच्यामध्येच गेलेले असत आहेत आणि त्याला नाव रिव्हर व्ह्यू असतंय. तर हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर आपण ह्या मुलांना ग्रामीण भागामध्ये घेऊन जाऊ, त्यांना बैलगाडीमध्ये पण बसवू, ग्रामीण भाग सगळा दाखवू आणि आधीची रात्र किंवा आधीची संध्याकाळ ही किल्ल्याच्या पायथ्याला आणि दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय मात्र त्यांनी किल्ल्यावर बघणार आहेत, म्हणजे सनराईज ॲट the fort. आणि मग त्यासाठी असणारं प्रोटीनचं डाएट, विविध प्रकारचे आम्ही डाएट देणार आहे, जेणेकरून त्या मुलांनी ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदा किल्ला चढायला आलेत ते त्यातलं कुणीही हताश होणार नाही, सगळ्यांनाच किल्ला चढता येईल अशा प्रकारचं मानसिक बळ, शारीरिक बळ, त्यांना प्रोटीनचा इंटेक, किल्ल्यावरती तशी माहिती. आणि सकाळी सकाळी किल्ल्यावर यासाठी घेऊन जायचं की बऱ्याचशा पोरांनी सूर्योदय आयुष्यात बघितलेला नसतोय. म्हणजे ते उठतात, डायरेक्ट बाथरूममध्ये घुसतात, आंघोळ करतात, डायरेक्ट बसमध्ये बसतात, गाडीत बसतात, डायरेक्ट वर्गात. म्हणजे सूर्य कधी उगवला, कुठून उगवला आणि कसा गुलाबी असतो, कसा भगवा होतो, हे त्यांनी बऱ्यापैकी पोरांनी बघितलेलं नाही. घरात चित्र असतंय उगवते सूर्योदयाचं, पण सूर्य कधी बघितलेला नसतोय. तर आपण सनराईज ॲट फोर्ट अशी स्कीम लावणार आहे, ज्याच्यामध्ये मुलांना 5 वाजताच उठवून आपण, आणि उठवायची गरज नाही, ते झोपणारच नाही रात्रभर, की उद्याचा मला हा किल्ला बघायचा आहे, कसा असेल, काय असेल. कुतूहल असतं ना, त्यावेळी माणसाला झोप लागत नाही आणि डिप्रेशन असेल तेव्हा पण लागत नाही. तर आपण फक्त चेंज करणार आहे डिप्रेशन टू कुतूहल, ओके, इगरनेस. आणि मग ही पोरं सकाळी 5ला उठून आपण फक्त फ्रेश केलं की वर किल्ल्यावर घेऊन जाऊ. किल्ल्यावर नाश्त्याची व्यवस्था असेल, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा किल्ल्यावर ही पोरं नाश्ता करतील, आयुष्यातला एक सूर्योदय त्या किल्ल्याच्या साक्षीनं पाहतील. आणि मग बाकीचे तिथे खेळ असतील, पवाडे असतील, हे सगळं काही होईल, उद्योगधंद्याचं मार्गदर्शन होईल, नेटवर्किंग होईल. आणि त्याच्यानंतर किल्ल्याच्या पायथ्याला किंवा किल्ल्यावर जागा असेल तर किल्ल्यावरती दुपारचं जेवण होईल. आणि अशा प्रकारे आम्ही महाराष्ट्रातील सर्व लोकांना सहकुटुंब दर महिन्याला एक किल्ला, 5 वर्षात 60 किल्ले, 30 वर्षामध्ये 360 किल्ले, असं आपल्या प्रत्येक माणसाने जर किल्ल्यावरती जायला सुरुवात केली तर याचा परिणाम असा होईल की महाराष्ट्रातली जी गावखेडी ओस पडतायत त्या गावखेड्यामध्ये पुन्हा गजबजणं सुरू होईल आणि तिथे टुरिझमच्या माध्यमातून जी काही लोकांची वर्दळ होईल, त्याच्यातून जो उद्योगधंदा वाढेल, त्याच्यातून या महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये आपण जवळपास 2 लाख कोटीचा निधी भर टाकू शकतो. आपल्याला आपलं आरोग्य मिळेल, आपल्याला आपलं आयुष्य मिळेल, आनंद मिळेल, हे सगळं होईल. पण त्याचसोबत आपल्याला ग्रामीण भाग जो आज ओस पडत चाललाय, तिथल्या लोकांच्या हाताला काम नाहीये, दुधाला भाव नाहीये, तांदूळाला भाव नाही, कुठल्याच गोष्टीला भाव नाही. किल्ल्याहून आपण खाली उतरल्यानंतर या गावामध्ये आपण शिवार फेरीसह बाजारपेठ फेरी पण करणार आहे आणि त्या शेतकऱ्याचा जो काही माल आहे तो डायरेक्ट आपण सगळ्यांनी खरेदी करायचा आहे. तांदूळ असतील, गहू असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, अगदी आम्ही सांगणार आहे की ऊसाची वेळ असेल ना तर ते ऊस कापून तुम्ही तिथे ठेवा. आम्ही सगळे लोक 100-100, 200-200 रुपयाची ते ऊस खरेदी करू. तिथे गरज पडली तर आपण ऊसाचं ते छोटंसं गुऱ्हाळ तयार करू, तिथं गुळ तयार करायला सांगू. ते गुऱ्हाळ कसं असतं हे पोरांनी तिथं बघू देत, ते गुळाची काकवी कशी असते ती त्यांनी पिऊ देत. असे सगळे ग्रामीण अनुभव आम्ही या मुलांना देऊन ग्रामीण भागात जी बेरोजगारी आहे त्याच्यासोबतच शहरी भागातली बेरोजगारी, 40 लाख तरुणांना आपण ह्याच्यातून रोजगार उभा करणार आहे आणि महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये 2 लाख कोटी रुपये दरवर्षी आपण या तिजोरीमध्ये भर टाकणार आहे. आणि ही जी मुलं आहेत, उद्याचे जे शिवाजी, उद्याचे जे जिजाऊ आपल्याला घडवायचे आहेत, त्या या किल्ले पर्यटनातून आपण घडवणार आहे. आणि वेगवेगळ्या प्रोग्रामला मी वेगळ्या देशाचे प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट, वेगवेगळ्या देशाचे मोठमोठे उद्योजक हे सगळे ह्या मुलांना भेटायला बोलवणार आहे. ते त्यांची संस्कृती सांगतील, कल्चरल एक्सचेंज होईल आणि आमच्या मुलांना युरोप, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, जर्मनी, जपानमध्ये काय काय उद्योगाच्या नोकरीच्या संधी आहेत ते सुद्धा आम्ही त्या किल्ल्यांवरनं दाखवू. आणि या मुलांनी 15व्या वर्षापर्यंत आपल्या आयुष्याचा किल्ला ठरवावा, तो उभा करावा, तो जिंकावा, अशा प्रकारची ही प्रेरणा आहे. ज्या ज्या लोकांना ही संकल्पना आवडेल त्यांनी डायरेक्ट मला संपर्क करू शकता. 9860601250 हा माझा नंबर आहे. आणि Namdevrao Jadhav हे नुसतं गुगलला नाव टाकलं तर गुगल बता देगा आपको क्या है क्या नहीं है. आणि लक्षात ठेवा, आमच्याबद्दल जास्त माहिती मुघल सांगतात, त्याच्यापेक्षा जास्त माहिती आता गुगल सांगते. गुगल तुम्ही सर्च करू शकता. धन्यवाद.